नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी काटवलची भाजी बनवणार आहे. पाव किलो मी काटवल घेऊन आले आहे. तुमच्याकडे या काटवलला काय म्हणतात कमेंट करून सांगा मला. तर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, म्हणजे माती वगैरे निघून जाईल. आणि कारले जसं आपण कापतो गोल गोल त्या पद्धतीने मी कापून घेते आणि याच्या ज्या बिया असतात त्या मी काढून घेते. मोठ्या बिया मी काढून घेते आणि ज्या कोवळ्या बिया असतात त्यांना नाही काढल्या तरी चालेल. तर कापल्यानंतर परत मी एकदा कडवटपणा पूर्ण निघण्यासाठी स्वच्छ धुवून घेतलं आणि भाजीची तयारी करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल तापवलं आहे. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी घालायचं आहे आपल्याला आणि एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे तो पण यामध्ये घालूयात. कांदा छान तांबूस रंगाचा होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा छान तांबूस रंगाचा झाला, यामध्ये मी हळद पावडर घालते. हळद पावडर घातल्यानंतर आपण काटवल कापून घेतले होते ते आपण यामध्ये घालूया आणि 2 ते 3 मिनिटं वाफेवर शिजवून घेते काटवल. आणि त्यानंतर 2 चमच मी जे चणा डाळ भिजत घातली होती ती आपण यामध्ये घालूयात. तर वाफेवरच मी ही भाजी बनवते. तुम्हाला जर पाण्याची गरज वाटली तर तुम्ही थोडं पाणी यामध्ये घालू शकता. तुम्हाला जर चणा डाळ घालून काटवल बनवायची नसेल तर तुम्ही स्किप करा. तर मी इथे चणा डाळ घालून काटवलची भाजी खूप छान लागते, एकदा ट्राय करून बघा. तर चणा डाळ घातल्यानंतर मी परत 5 मिनिटं वाफ काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे लाल तिखट यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे तिखट कमी जास्त करू शकता. तर यामध्ये ना मी एक बारीक चिरलेला टमाटर टाकलेला आहे. टमाटर टाकल्यानंतर आपण झाकण ठेवूयात, म्हणजे टमाटर छान विरघळेल. तर आपण चणा डाळ शिजली की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर चणा डाळ थोडी शिजायची आहे तर परत मी झाकण ठेवते. तर 2 ते 3 मिनिट वाफेवर शिजू द्यायची. तर मग 2 ते 3 मिनिटानंतर परत मी बघते. चला तर kartule छान शिजले आहेत आणि मी इथं कोथिंबीर टाकून घेते. तर पूर्ण व्हिडिओची जी रेसिपी आहे माझ्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.